सर, आपल्याला पुढचं एक नाव आपल्याला यात बघावं लागतं ते म्हणजे bhavana gawali आणि कृपाल तुमाने हे जे शिंदेचे दोन आमदार आता निवडून आलेले आहेत. या दोन आमदारांचं कसं सांगता? हे दोघे विदर्भात येतात, कसं बघता या दोन आमदारांकडे?
दोन गोष्टी त्याच्यामध्ये की भाजपच्या दबावामुळं ज्यांना eknath shinde हे तिकीट देऊ शकले नव्हते त्यांना eknath shinde यांनी आमदार केलेला आहे. की यातनं त्यांनी आपल्या सहकार्याने एक संदेश दिलेला आहे की तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तुम्ही माझ्या ज्या बंडामध्ये साथ दिलेली आहे, मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही.
हम्म हम्म.
याचा एक दिलासा eknath shinde यांनी या निमित्तानं आपल्या सगळ्या आमदारांना आणि खासदारांना दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की रामटेकमध्ये किंवा यवतमाळ या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं सांगितलं की या हे जे दोघे आहेत, म्हणजे यवतमाळमधनं bhavana gawali आणि रामटेकमधनं कृपाल तुमाने यांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं.
तुमाने.
यांना सर्वेमध्ये काही मान्यता नाही आहे, त्या काही विजय होऊ शकत नाहीत असं भाजपचं म्हणणं होतं आणि त्यानुसार त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं.
हो.
पण त्यांचं पुनर्वसन करून आधी म्हटलं त्या पद्धतीनं eknath shinde यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मला जर साथ दिलेली होती तर मी तुमची साथ सोडणार नाही.
सोडणार नाही.
त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या टप्प्यामध्ये हेमंत गोडसे यांचं देखील पुनर्वसन eknath shinde केल्याशिवाय राहणार नाहीत, हा याचा अर्थ आहे. त्यामुळं <clears throat> eknath shinde हे त्यांच्या आमदारामध्ये किंवा त्यांना इतके आमदार का त्यांच्यासोबत गेले याचं उत्तर आजच्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळतं ऋषिकेश, की ते ज्या पद्धतीनं आपल्या सहकाऱ्यांसाठी जीव टाकतात, की ज्या पद्धतीनं त्यांना निवडून आणतात, याचंच आज प्रतिबिंब दिसतं.
हो.
त्यांच्याकडे मतं होती व्यवस्थित, तो काही मुद्दा नव्हता त्याच्यामध्ये, पण जे <clears throat> स सहकाऱ्यांना आपण तिकीट देऊ शकलो नाही त्यांनाच पुन्हा संधी देऊन आपल्या सहकाऱ्यांवरती त्यांचा विश्वास जिंकण्याचं जे कसब आहे ते eknath shinde यांच्याकडे आहे, हे पुन्हा सिद्ध झालेलं आहे.
सिद्ध झालं.